लोकसभेची पोटनिवडणूक टळल्यावरून उच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला फटकारलं आणि त्यानंतर आता विरोधी पक्षांनी भाजपवर चांगलंच शरसंधान साधायला सुरुवात केली आहे. दुसरीकडे पुणे भाजपचे नेते देखील निवडणुकीला सज्ज असल्याचा दावा करतायत आणि त्यामुळे हायकोर्टाच्या आदेशानुसार अवघ्या तीन ते चार महिन्यांसाठी निवडणूक आयोग खरंच पोटनिवडणूक घेणार का हा प्रश्न उपस्थित होतोय. पाहूयात. पोटनिवडणुकीचं कवित्व संपता संपेना, कोर्टाच्या आदेशानंतर तरी निवडणूक होणार, पुण्याचे राजकीय मैदान पुन्हा सजणार, पोटनिवडणुकीवरून सत्ताधारी विरोधक सामना. पुण्याचे खासदार गिरीश बापट यांचं निधन होऊन आता नऊ महिने उलटले, पण त्यानंतरही निवडणूक आयोगाला पुणे लोकसभेची पोटनिवडणूक घेण्याची गरज वाटलीच नाही. याचं कारण कसब्यातील पराभवात दडल्याचं विरोधक जाहीरपणे सांगतात. पण आता मुंबई उच्च न्यायालयानं फटकारल्यामुळे विरोधकांना भाजपवर टीकेचे आसूड ओढण्याची आयती संधी मिळाली आहे.
विधानसभेचं सहा महिन्याच्या आत अगर समजा एखादा उमेदवार त्या ठिकाणी दुःखद निधन त्याचं होतं तर त्या ठिकाणी विधानसभेची निवडणूक घेतली गेली पाहिजे. हे सगळे नियम आहेत. पण केंद्र सरकारच्या दबावामध्ये येऊन निवडणूक आयोग ज्या पद्धतीने वागते आहे त्याचंच काल फटकार माननीय उच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला लावलेली आहे. आता तरी सुधारलं पाहिजे निवडणूक आयोग, ही आमचं म्हणणं आहे.
या देशामध्ये न्यायालयांचे आदेश ऐकण्याची स्थिती राहिलेली नाही. मग हायकोर्ट असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल, ज्या पद्धतीनं सुप्रीम कोर्टातसुद्धा तारखावर तारखा पडतायत शिवसेना पक्ष आणि चिन्हासंदर्भात सुनावणीच्या, ही चिंतेची गोष्ट आहे लोकशाहीसाठी. म्हणजे एक प्रकारे घटनाबाह्य कृतींना न्यायालयाचं प्रत्यक्ष संरक्षण मिळते असंच म्हणावं लागेल.
पुणे भाजपनं मात्र पोटनिवडणूक घेण्यास आम्ही आजही सज्ज असल्याचा दावा केलाय.
देशातल्या तीन राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीला मोठं यश मिळालं, त्यामुळं पुण्याच्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आम्ही कार्यकर्ते, पक्ष संघटना ही या दृष्टीने आम्ही तयारीला लागू. निवडणूक आयोगाने निर्णय दिल्यानंतर आम्ही त्या दृष्टीने कधीही काम करण्यासाठी सज्ज आहोत.
दरम्यान उच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला पुणे पोटनिवडणूक तात्काळ घेण्याचे आदेश दिले असले तरी आयोगानं अजून तरी पुणे जिल्हा प्रशासनाला तशी काही सूचना दिलेली नसल्याचं कळतंय.
हायकोर्टाने इथं इलेक्शन कमिशनला फटकारलं, इथं बाय इलेक्शन का घेतलं नाही? त्यामुळे आता खरं तर मुदत संपून गेली. नियम असा आहे, सहा महिने असतील तरच इलेक्शन बाय इलेक्शन घेतलं जातं. आता सहा महिनेही राहत नाहीत पुढच्या लोकसभा इलेक्शनला, म्हणून खरंच इलेक्शन कमिशन पुण्याची पोटनिवडणूक घेणार का हेच पाहायचं.
दोन हजार चोवीसच्या loksabha निवडणुकीसाठी अवघे तीन चार महिने शिल्लक असताना पुणे पोटनिवडणूक घेणं व्यवहार्य नसल्याची माहिती सूत्रांकडून दिली जाते. आणि समजा एवढं करूनही पोटनिवडणूक लागली तर औटघटकेचा खासदार व्हायला दोन्ही बाजूंकडून फारसं कुणी इच्छुकही नसणार हेही तितकंच खरं. त्यामुळे पुणे पोटनिवडणुकीसंदर्भात उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशावर निवडणूक आयोग नेमकी काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह चंद्रकांत कुंदे, News eighteen Lokmat, Pune.